थोडं मोठं होता.
रामकृष्ण हरी. मोठा मारुती देशमुख गल्ली या ठिकाणी हनुमान जयंतीच्या या पर्व काळावर चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आज दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा सद्गुरू मोतीराम महाराज गुरुरे मोठ्या महाराजांच्या परंपरेच्या वतीनं माझ्याकडे आली. याबद्दल माझ्याकडे येण्याचं योग काका म्हणजे अरविंद काका यांच्या वतीनं माझ्याकडे आली आणि ह्या संपूर्ण असा सप्ताहाचं नियोजन सुंदरपैकी, जसं चंदनाचा सुगंध म्हणजे हा आपला कार्यक्रम आहे, सप्ताहाचं नियोजन आहे आणि या चंदनाचा सुगंध पसरवण्याचं काम जे कोणी करत असेल ते म्हणजे आपले पत्रकार बंधू आहेत. ते या सगळ्यांच्या नियोजनात असा सुंदर असा कार्यक्रम झाला. मला इथं बोलवल्याबद्दल संपूर्ण देशमुख गल्ली आणि परभणीकरांचे मी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. म्हणून मूर्खाचेही पाच लक्षण आहेत आणि तिसरा आहे प्रवासी, जो की घरी येईपर्यंत आपला निहाळून बघा म्हणजे त्या खिडकीला काचच नाही. मग खिडकी उघडली काय आणि बंद केली काय, अशी माणसं विनाकारण वाद घालतात. विठाला होते असं बऱ्याच ठिकाणी गुरुजी. तिन्ही पिढ्या जातात एकाच मालकाच्या घरी काम करून का, पण ते मालक कधीच म्हणत नाही की बाबा तीन पिढ्या झालं तू आमच्या घरी काम करायलास, आता मला असं वाटायले. वास्तव्याला असती ती सून आणि 2-3 दिवसासाठी येते ती लेक. अहो महाराज, मग आमचा फायदा काय? आम्ही काय जीवनभर असंच दास सेवा कर.
व्यवस्थित घ्या. काका, समोर बघा.
निकट हनुमंत के, दास निकट हनुमंत के.